नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नोकरी मेळावा संपन्न. वसमत प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत येथे युवा सेना जिल्हाप्रमुख हिंगोली वसमत विधानसभा कन्हैया भैया बाहेती यांच्या संकल्पनेतून रोजगार नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास कन्हैया भैया बाहेती यांनी प्रस्तावित करून वसमत विधानसभा क्षेत्रात एम I D सीमध्ये विकसित विकास करून तरुणांना रोजगार उपलब्धतेची संधी निर्माण करून द्यावी अशी खासदार साहेबापुढे मागणी व्यक्त केली व तसेच माननीय अजित मगर, अजय सावंत, माननीय सुनील भाऊ काळे यांनी तरुणांना मार्गदर्शन केले. मा माननीय खासदारांनी अध्यक्षीय भाषणात तरुणांच्या रोजगारांना सं संबंधी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. या नोकरी मेळाव्यात एकूण सत्तेचाळीस कंपन्यांनी सहभाग नोंदवला व शेकडो इच्छुक तरुण हजर राहिले. अशा प्रकारे सर्वांच्या मार्गदर्शनाने व सहकार्याने शिवसैनिकांच्या अथक परिश्रमाने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले व यावेळी समस्त ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सैनिक, माजी आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, सर्व थोर संत महंतांच्या चरणी नतमस्तक होतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि या राज्याचे अतिशय दक्ष असे माजी मुख्यमंत्री, आपले आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब, आज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.